Hey guys, good morning. इकडे तुमचं डी एस पी ब्लॉगिंग चॅनलवर तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत महालक्ष्मी यात्राला आणि माझी ट्रिप आहे, कारण मी अजूनपर्यंत इथे आलो नव्हतो. एक्झॅक्टली मला पण नाही माहीत. आणि आज सेकंड लास्ट दिवस वाटतं काहीतरी. तर चला आपण आज तिथे चालू आहे. यात्रा कशी भरते महालक्ष्मीला हे तुम्हाला दाखवतो आहे ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू राहा. तर हा मित्रांनो, कोणी माझा नवीन चॅनल बघत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, सो मित्रांनो बघू शकता आपण आता पोचलो आहे मंदिरात. रात्री तर रात्री तर माहोल वेगळाच असतो आणि सकाळचा माहोल वेगळा आहे, कारण रात्री भरपूर गर्दी असते. बघूया आता आपण कोणत्या साईडला आहे.
शंभरची आहे, सत्तरची आहे, किती देऊ? ते सत्तरची आहे.
हे चप. तर हा मित्रांनो, मंदिराच्या अगोदर हे हार फुलाची दुकानं लागतात. आपल्याला ओटी भरायची असेल, ओटी घ्यायची असेल, तर आपल्याला पेढे घ्यायचे असेल तर इथूनच घेऊ शकतात. आपल्याला इथून दुकानं स्टार्ट होतात. तर आता सकाळची गर्दी कमी. तर मित्रांनो आपण पोचलो आता आणि इथून पूर्ण फिरून जावं लागते, कारण इथे रात्रीच्या टायमाला भरपूर गर्दी असते. आणि तुम्ही बघू शकता आपण जसं सिस्टीम तशीच आहे पूर्ण. तर हा मित्रांनो आपण आता पोचलो आहे मंदिरात. बघू शकता गर्दी किती आहे ती. कोण अलाउड आहे का? तर हा मित्रांनो व्यवस्थितपणे दर्शन झालं आईचं, पण एक गोष्ट आपलं अडचणीमध्ये राहिली, कारण तिकडे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणून मला व्हिडिओ नाही घेता आला. दूरची गोष्ट आणि व्हिडिओ पण अजिबात घेऊ नाही शकत. व्यवस्थितपणे दर्शन झालं, कारण तुम्ही सकाळच्या टायमाला येतील ना तर लवकर या, कारण गर्दी कमी असते आणि रात्री येतील तर गर्दी खूप असते. तर चला व्यवस्थितपणे दर्शन झालं, आता मग निघालो आता.
तर मित्रांनो बघू शकता हे पूर्ण पाळणे आले तिथे. तुम्हाला ज्या पाण्यात बसा त्या पाण्यात बसू शकता, पण एवढंच का आता बंद आहे, तर रात्रीचंच ओपन असणार इथे. हा बघा आकाश पाळणा, सगळे ए टू झेड पाळणे आहेत. तर रात्री येण्याचा प्लॅन होता पण नाही, तर नाही होऊ शकत. फक्त आम्ही दोघेच आहोत, मम्मी आणि मीच आलो आहे. कारण मला मित्र बोलले होते माझ्या आमच्यासोबत चला, मी त्यांच्यासोबत गेलो नाही कारण मी त्यांच्यासोबत बहाणा केला. पण आता हे लोक व्हिडिओ बघतील तर नक्की ते लोक काहीतरी बोलणार आहेत मला. आणि ऊन पण तेवढाच आहे. तर चला सगळं आता बंद आहे कारण रात्री सगळं ओपन असणार. तर चला आम्ही आता दहा पाण्यासाठी निघणार आहेत आम्ही आता. तर वाला
टैग लगा के देखो, उसमें टैग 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 लगा के देखो, पिंक वाला है, ब्लैक वाला है.
हे वाला हे वाला हे लेडीज वाला है, हे वाला
हाँ वो लेडीज के हैं वो. हाँ इधर के, इधर बाजू, इधर बाजू. हाँ दो तीन है देखो, बीच में टैग लगा के है देखो.
ये ये ये
हाँ वो वाले तीन है देखो, टैग लगा के.
तीन ही है
हाँ तीन है लेडीज के वो.
दिखाओ.
अपने पास, इधर इतनी ही क्या स्टॉक नहीं इतना?
हाँ इतने ही, इतना ही है.
सब दे बघू मन बघी.
लेडीज का स्पेशल बोल के नहीं है भाई, सब लगाते लेडीज, यही लगाते लेडीज सब अपने पास जो आते लेडीज, ये भी लगाती, ये भी लगाती, ये भी लगाती.
हाँ नहीं नहीं नहीं, वो पूर्ण नॉर्मल मतलब नॉर्मल चाहिए, मतलब अलग वाला चाहिए.
आपको अलग से होना. हाँ, नहीं वो नहीं है अपने पास, अपने क्या यही है अपने पास.
हाँ तो तो ना घेऊ, तो ना घेऊ, एकदम ब्लॅकमध्ये घे.
यो
हाँ
अरे ओ
लागते बघू सर.
चल
अरे कहाँ गया रे?
शंभर रुपये घेतले तो.
अरे आंख देख रहा हूँ, आँख लड़की आँख देख रहा हूँ, क्या देखेगा लड़की हवा देखो तो हाँ तो आँख बना हुआ है।
मग घ्यायचं का काय मिठाई वगैरे? तू परत फिरून तिथे चाले.
नाही, मला चष्मे घे तरी नाही.
हा कुठे? चा आपले हम्म?
आणि इथे खाते गोड.
गोड आहेत का? हा घेते का तू?
पाव किलो.
मला दुसरे पाव किलो घ्यायचे आहेत.
हो रे.
ना ना काय
कम नाही हुआ उसमें? कम नाही, पन्नास पाव आहे.
गोड लागतात का? हा काय का? आणि हे
शंभर रुपये.
श पा पावच आहे ते. एक हे द्या आणि एक हे द्या.
दोन किती?
हम्म. दुसरं काय घेते का? पे ना आपल्याकडे पे करायला आहे का? दुसरं काय घेते? हां
हे मा कंदील देऊ का?
हे किती आहे?
ते पण शंभरला आहे.
पाव आहे. हा द्या मग. को कोणतं वाला दोनशे? चल घेऊन चल मग, चल जायचं आपल्याला, काय टाइमपास नको करू. घे ना तुला घ्यायचं असेल तर.
पैसे येतात.
नाही घे लवकर घेऊन टाक, घे लवकर चल.
हा.
तर हा मित्र निघालो घरी जाण्यासाठी आणि आम्ही पूर्ण जत्रा फिरून झाली आमची. तर हा मित्रांनो आपण तर जाऊन आलो आणि आम्ही दुपारी पावणे एकला पोचलो आणि आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ. तर आज आपण ब्लॉगला इथेच एंड करूया. तर हा मित्रांनो तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाजूला बेल आयकन करा. तर असंच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.